नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. दिनांक 27 जुलै 2025 रोजी दुपारी 12 ते 12:30 वाजेच्या दरम्यान पाचोरा शहरातील वृंदावन पार्क येथील अश्विनी राजेश डहाळे, राहणार वृंदावन पार्क, पाचोरा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव यांच्या घरातून कोणीतरी अज्ञात चोरट्याने फर्यादीच्या संमती वाचून लबाडीच्या इराद्याने त्यांच्या पर्समध्ये ठेवलेली 1,05,000 रुपये किमतीचा सोन्याचा नेकलेस, सुमारे 11 ग्रॅम वजनाचा, 1500 रुपये रोख रक्कम, त्यात 500च्या दराच्या तीन नोटा असा 1,06,500 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेले. म्हणून अज्ञात चोरट्याविरुद्ध पाचोरा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास गजानन देशमुख हे करत होते. दरम्यान सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असताना गुन्ह्यातील संशयित आरोपी राजेश कुमार श्यामलाल जांगीड, वय 49 वर्ष, राहणार वार्ड क्रमांक 3, इसाडिया, तालुका माधपूर, जिल्हा सीकर, राजस्थान, हल्ली मुक्काम SBI colony, Pachora हा फर्यादी यांच्या घरी फर्निचरचे काम करीत असल्याची माहिती मिळाली. तो घटना झाल्यापासून पसार झाला होता. त्यास गुप्त बातमीदाराच्या माहितीवरून ताब्यात घेऊन गुन्ह्यासंदर्भात विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यास दिनांक 27 जुलै रोजी सायंकाळी 6:30 ते 7 वाजेच्या दरम्यान अटक करण्यात आली आहे. त्याने गुन्ह्यातील चोरी केलेला मुद्देमाल तो राहत असलेल्या SBI कॉलनीतील बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी लपवून ठेवल्याबाबत कबुली दिल्याने त्याच्या ताब्यातून 1,05,000 रुपये किमतीचा सोन्याचा नेकलेस, सुमारे 11 ग्रॅम वजनाचा, 500 रुपये रोख, त्यात 500च्या तीन नोटा असा 1,06,500 रुपये किमतीचा मुद्देमाल सदर ठिकाणाहून जप्त करण्यात आला आहे. सदर गुन्हा उघडकीस आलेला असून अटक केलेल्या आरोपीस माननीय न्यायालयात रिमांड रिपोर्टसह हजर करण्यात येणार आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली व पाचोरा स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस हवालदार गजानन देशमुख, पोलीस कॉन्स्टेबल संदीप राजपूत, जितेश पाटील, हरीश परदेशी, कमलेश राजपूत यांच्या पथकाने ही कारवाई पार पाडली आहे.